नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. अर्थ व सांख्यिकी विभाग. आज मी तुम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स सांगणार आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला कागद पडताळणीच्या वेळी लागणार आहे. हे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून ठेवा. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अंतिम परीक्षेच्या निकालानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावल्या जाईल, त्यामुळे तुम्ही त्याआधीच हे जे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगणार आहे हे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार करून ठेवा. अर्जातील नावाचा पुरावा, एस एस सी तत्सम शैक्षणिक अर्हता, म्हणजे इथे तुम्हाला एस एस सी सर्टिफिकेट लागेल. नंतर बघा, वयाचा पुरावा, सक्षम प्राधिकरणाने दिलेल्या जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्रा प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र. इथे तुम्हाला बोर्ड सर्टिफिकेट पण चालेल, ठीक आहे. नंतर आहे शैक्षणिक अर्हता पुरावा, पदवी. इथे तुम्हाला पोस्टनुसार डॉक्युमेंट लागतील. जसं ज्यांनी anveshak या पदासाठी फॉर्म भरला असेल तर त्यांना एस एस सी सर्टिफिकेट लागेल, म्हणजे दहावीची मार्कशीट लागेल, ठीक आहे. नंतर आहे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे दोन्हीही तुम्हाला लागेल, ठीक आहे. राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र सहा महिन्यात सादर करणे आवश्यक. जर तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, तर तुम्हाला ते सहा महिन्याच्या आत डिपार्टमेंटला सबमिट करावं लागेल. नंतर आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा. नेक्स्ट आहे अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर. तुम्ही जेव्हा फॉर्म भरला तेव्हाच तुम्हाला नॉन क्रिमिलेअर लागेल, ठीक आहे, तेव्हाच ते व्हॅलिड असलं पाहिजे. नंतर आहे दिव्यांग आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. नेक्स्ट आहे माजी सैनिक असल्याचा पुरावा.
खेळाडू आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, इथे तुम्हाला स्पोर्ट्स सर्टिफिकेट लागेल. नंतर आहे प्रकल्पग्रस्त आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. भूकंपग्रस्त आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. तुम्ही हँडिकॅप असाल किंवा प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल, माजी सैनिक किंवा स्पोर्ट पर्सन, त्याचं तुम्हाला जे सर्टिफिकेट आहे ते लागेल. पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. नंतर आहे अनाथ आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. विवाहित स्त्रियांच्या नावात बदल असल्याचा पुरावा. तुम्हाला इथे मॅरेज सर्टिफिकेट लागेल. नंतर आहे एस एस सी नावात बदल असल्याचा पुरावा. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. इथे तुम्हाला जर दहावीत तुमच्या अभ्यासक्रमामध्ये जर तुम्हाला मराठी हा सब्जेक्ट असेल तर ते पण इथे चालेल. महाराष्ट्र राज्याचा अधिवासी असल्याबाबतचे प्रमाणपत्र, इथे तुम्हाला डोमॅसाईल सर्टिफिकेट लागेल. नंतर आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. नंतर आहे M S C I T. जर तुम्ही M S C I T केलेलं असेल, जर मागितलं असेल तरच कंपल्सरी आहे, ठीक आहे. आणि तुम्ही फॉर्म जर भरला असेल तर त्याची प्रिंटआउट पण तुमच्याजवळ ठेवा. तुम्ही जर एक्सपिरियन्स बेसिसवर जर फॉर्म भरला असेल तर तर त्याचे पण डॉक्युमेंट जवळ ठेवा. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी जे तुम्हाला हे जे डॉक्युमेंट सांगितलेले आहे हे तुम्ही तयार करून ठेवा, त्यामुळे कागद पडताळणीच्या वेळी तुमची धावपळ होणार नाही. अंतिम निवड यादी आल्यानंतर दहा पंधरा दिवसामध्येच तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील. अर्थ व सांख्यिकी विभागाचा जो पेपर आहे हा I B P एसनी घेतला असल्यामुळे याची तुम्हाला आन्सर की येणार नाही, याची डायरेक्ट अंतिम निवड यादी येईल. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जातील. यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.